फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असलेली एकजूट कौतुकास्पद आहे. तुमचे प्रश्न सोडविण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सभा ही संघटना लढा देत आहे. कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न सुटले आहेत, काही प्रलंबित आहेत. ते प्रशासनाकडून सोडवून घेण्यासाठी लढा सुरूच ठेवा. सरकार तुमचे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करेल, मात्र घाबरून न जाता आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यासाठी तुमची असलेली एकजूट अशीच कायम ठेवा. तुमचे प्रश्न सोडविण्यासाठी माझे सर्वतोपरी सहकार्य राहील, अशी ग्वाही माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. अंगणवाडी कर्मचारी सभा संलग्न हिंदू मजूर सभा आयोजित अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे राज्यस्तरीय अधिवेशन आणि सिंधुदुर्ग जिल्हा अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस सहकारी पतसंस्था मर्यादित सिंधुदुर्गचा रौप्य महोत्सव रविवारी कुडाळ येथे श्री वासुदेवानंद ट्रेड सेंटर सभागृहात संपन्न झाला. अधिवेशनाचे उद्घाटन माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते तर पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आत्माराम ओटवणेकर यांच्या हस्ते करण्यात आले. अंगणवाडी कर्मचारी सभेचे अध्यक्षा निशा शिवूरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हिंद मजूर संघाचे कार्याध्यक्ष अशोक जाधव, अंगणवाडी कर्मचारी सभेच्या सरचिटणीस कमलाताई परुळेकर, उपाध्यक्ष नितीन पवार, कार्याध्यक्ष किसनभाई भानारकर, कोषाध्यक्ष संज्योती शिंदे, अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेचे chairman Rohini Lad, vice chairman Sheila Salunke, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप नारकर, शैलेंद्र खानविलकर, सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पेडणेकर, चंद्रपूर अंगणवाडी कर्मचारी सभेचे इम्रान कुरेशी आदींसह सिंधुदुर्ग राज्यसभेतील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काढली आणि त्याच्या खेळी आज 25 कोटी पर्यंत आहे आणि त्यांना जर खरं तर मार्गदर्शन कमलताईंचं असेल, परंतु या सुद्धा आमच्या जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी आहे आणि त्यांनी ही संस्था मोठी केली आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
खरं तर मगाशी ओटोणेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज जरी महाराष्ट्रामध्ये आपली संघटना अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन असतात, परंतु खऱ्या अर्थाने ही संघटना महाराष्ट्रापर्यंत नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या आमच्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ अशा आमच्या मार्गदर्शका कमलताई परुळेकरांनी या जिल्ह्यातनं ही संघटना महाराष्ट्रामध्ये नेण्याचं काम या ठिकाणी केलं. खरं तर आम्ही शाळेत असल्यापासून, कॉलेजमध्ये असल्यापासून बघतोय की छोट्या छोट्या विषयासाठी कमलताई त्यावेळी आंदोलन करत होत्या. खरं तर मला आठवतंय की अंगणवाडीची पंचायत समिती सदस्य 25 वर्षापूर्वी होतो, त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं 500 रुपये मानधन होतं. आता माझी म्हणणं आहे की सुरुवातीला 12-15 रुपये असो, परंतु मला जे आठवतं ते मी पंचायत सदस्य असताना 500 रुपये मानधन त्या ठिकाणी होतं. खरं तर तुम्हाला सांगण्याचं एवढंच कारण आहे की सरकारने हे एका दिवसात वाढवलं नाही. मग कुठले सरकार असू दे, आमचं सरकार असू दे, दुसरं सरकार असू दे, तर त्यासाठी सातत्याने लढा द्यावा लागला आणि मग तेव्हा ते मानधन 12,500 पर्यंत गेलेलं आहे. आणि त्यावेळी सुद्धा मग संघटना सरकारवर असलेली संघटना, सरकारमध्ये असलेला पक्ष ते आंदोलन सातत्याने फोडण्याचा प्रयत्न करत असतं. आणि ते आंदोलन फोडण्यासाठी कोणाला पहिला प्रयत्न करत असतात की जे आंदोलनाचं नेतृत्व करतात त्यांना बदनाम करण्याचा पहिला प्रयत्न या ठिकाणी सरकारमार्फत होत असतो. परंतु कमलताई त्याला बदल्या नाही. त्याचबरोबर त्यांच्या जिल्ह्यातल्या असलेल्या अंगणवाडी कर्मचारी सुद्धा बदल्या नाहीत आणि त्या त्यांच्यावर ठाम राहिल्या. म्हणून ही तुम्हाला आज 12,000 15,000 रुपये ही मानधन या ठिकाणी मिळते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज जर तुम्हाला पुढच्या वेळी याचं मानधन असू दे, तुमच्या मागण्या आहेत की सरकारने सरकारी नोकरी, सरकारच्या नोकरीचा दर्जा मिळाला पाहिजे, वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, अशा मागण्या आहेत त्या काही तुम्हाला सरकार एका वर्षात देणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सरकार वेगवेगळ्या पद्धतीने हे बदल करण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपण आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे, कर्मचारी ठेवला पाहिजे. पतसंस्था आपण असाल ही छोटीशी पतसंस्था होती आणि आता ही पतसंस्था 25 कोटीपर्यंत गेली. मी त्यात काही बघितलं की त्यामध्ये फक्त भाडं आहे आणि आजही आपण फक्त 10-12 हजार रुपये घेत आहे वर्ष, बरोबर ना? 12. आता मी त्या कार्यक्रमामध्ये बघितलं तर आपल्या आता फक्त 12,000 भाडं आपल्या पतसंस्थेचं या ठिकाणी 25 कोटी रुपये असलेल्या पतसंस्थेचं भाडं फक्त 12,000 रुपये या ठिकाणी येतं.
इतर खर्च एकदम कमी.
आणि त्यामुळे आपण आपल्या अंगणवाडीचं अधिवेशन आज या ठिकाणी आहे. अनेक प्रश्न आपल्याकडे आहेत, काही प्रश्न सुटले असतील, परंतु हे प्रश्न सोडण्याचे असतील आपल्याला सगळ्यांना एकत्र राहिलं पाहिजे, आपली एकजूट ठेवली पाहिजे. आज हिंद मजदूर सभेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये आपली एकजूट निशाताई करता येते आणि त्याला आमचं जे जे सहकार्य असेल ते ते या ठिकाणी करूया. आज आम्ही सत्तेमध्ये असलो, लोकप्रतिनिधी असलो तरी ज्या ज्यावेळी आम्हाला तुमची गरज लागते, तुम्हाला आमची गरज लागते, त्या त्यावेळी आम्ही या ठिकाणी येऊ. मी मगाशी निशाताईंना बोललो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.